S P N news, आवाज नाशिकचा.
की अ, मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल? अजित पवार, एकनाथराव शिंदे की देवेंद्र फडणवीस?
एकनाथ शिंदे.
अ, का बरं एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदेंनी बायांसाठी मदत केलेली आहे, संसारासाठी थोडी ना थोडी काही मदत होती आम्हाला, त्याच्याबद्दल आम्ही एकनाथ शिंदेच निवडतोय.
एकनाथराव शिंदे.
अ, का बरं?
त्यांनी आम्हाला पंधराशे रुपये महिन्याला दिले.
पंधराशे रुपये महिन्याला दिले म्हणून एकनाथराव शिंदे.
हां.
अ, तुम्ही काय सांगाल ताई?
मी पण एकनाथ शिंदे यांनाच निवडेल, कारण की अ, महिलांनी काही काम न करता अ, घरी बसून त्यांना दीड हजार रुपये, म्हणजे कुठे काम न करता महिलांना अ, महिन्याला दीड हजार रुपये देता येते, तर त्याच्यामध्ये फॅमिलीमध्ये घरात कुठेतरी हातभार लागतोय, तर अ, त्यांनाच निवडू आम्ही.
हो. एकनाथ तुम्ही काय सांगाल ताई?
एकनाथराव शिंदे.
एकनाथराव शिंदेच का?
हो.
ओके ताई. असा मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंती द्याल?
एकनाथ शिंदे यांना पसंती पहिली राहील आपली.
अ, का काय कारण असं?
कारण त्यांनी त्यांचे काम जे धडाधडीचं आहे किंवा एकदम कर्तृत्व नेतृत्व चांगलं आहे त्यांचं. शिवाय त्यांनी समाजासाठी खूप काही चांगल्या गोष्टी केलेल्या आहे.
जसं की लाडकी बहीण योजना पण आणली.
लाडकी लाडकी बहीण योजना म्हणा, शेतकऱ्यांना अ, पीक विमा म्हणा, अशा काही गोष्टी त्यांनी खूप अ, म्हणजे फास्ट असं कार्य केलेलं आहे त्यांनी.
धन्यवाद. झालेली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
एकनाथ शिंदे.
अ, काय एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदे सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आहे आणि ताबडतोब अ, जनतेसाठी ताबडतोब निर्णय घेतात.
ताबडतोब निर्णय घेतात आणि चोवीस तास ते जनतेची सेवा करतात अशी प्रतिमा त्यांची जनमानसात झालेली आहे.
हो.
काय सांगाल बाबा?
हो, बरोबर आहे. ते कधी पण अ, रा- रात्री बेरात्री कधी पण ताबडतोब अ, जे काही अडचण असेल ती सॉल्व करतात.
ओके, धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे S P N news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.